ज्ञानमार्गावर ज्ञानाचा विचार करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की सगळं जगामध्ये जे जे चालू आहे, जसं जसं आहे ते तसं तसं करायचं आणि शिवाय मला ज्ञान पण मिळालं तर मिळून घ्यायचं. म्हणजे मला पार्टी करायची आहे, मला मूवीज बघायचे आहेत, मला सिनेमा पण बघायचे आहेत, मला टी व्हीचे प्रोग्राम्स पण बघायचे आहेत, मला न्यूजपेपरमध्ये काय चाललं तेही वाचायचं आहे, मला मित्रांबरोबर खेळायचं पण आहे आणि मला एखादं प्रवचन ऐकून ज्ञान पण मिळवायचं आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण परमार्थाकडे बघतो आणि जमलं तर जमेल, झालं तर झालं, होईल तर होईल, अशा पद्धतीने जेव्हा आपण याचा विचार करतो त्यावेळेला आपली गाडी कुठेच जात नाही. दिशाहून दिशाहीन होऊन आपण भरकटत राहतो. आणि असं खूप वर्ष होतं, वर्षानुवर्ष हे असंच चालू राहतं. कोणीतरी म्हणतं अहो चला हो प्रवचनाला, कोणीतरी म्हणतं अहो चला हो तिकडे काहीतरी सत्संग सुरू आहे तिकडे आपण जरा ऐकायला जाऊ. तेवढ्याकरता म्हणून कोणीतरी जातो, काहीतरी ऐकतो, पण मनातनं पूर्णपणे तशी इच्छा झालेली नसते. आता असं आहे, आता एकदम काही होत नाही. सुरुवातीला जेव्हा आपण या मार्गाला लागतो त्यावेळेला असेच लागतो. कोणीतरी म्हणतं, काहीतरी सांगतं, आपल्याला कुठेतरी काहीतरी ऐकायला येतं म्हणून आपण इथे लागतो, हे खरं आहे, सुरुवातीला अगदी खरं आहे. पण ज्याला म्हणतात काही वर्ष गेल्यानंतर तरी परमार्थशास्त्राचा अभ्यास करताना एक बैठक तयार झाल्यानंतर, श्रीगुरूंचा अनुग्रह घेतल्यानंतर, साधकाला साधना करायला सुरुवात केल्यानंतर एक निश्चित अशी गती मिळायला पाहिजे. आणि ती गती का मिळत नाही त्याचं कारण साधन चतुष्टय संपन्नतेमध्ये असलेलं मुमुक्षुत्व हे पूर्णपणे तीव्र झालेलं नसतं. म्हणून मला मुक्त व्हायचं आहे, मी स्वतःला खूप विरक्त समजतो, मी स्वतःला खूप विवेकी समजतो, शमदमादी साधन यांचा अभ्यास मी करतो, पण मला मुक्ती पाहिजे आहे, मला मुक्त व्हायचं आहे असं तीव्र मुमुक्षुत्व माझ्यामध्ये नसतं. आणि ते नसल्या कारणामुळे मी अनेक वर्ष हे ऐक ते ऐक, इकडचं बघ तिकडचं बघ, हे प्रवचन ऐक ते प्रवचन ऐक, ह्याचं ऐक त्याचं ऐक, असं अनेक वर्ष करत राहतो आणि गटांगळ्या खात राहतो जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये. असे वर्षच नाही तर अनेक जन्मसुद्धा असे निघून जातात. त्याचं कारण आहे तीव्र मुमुक्षुत्व कमी पडतं. म्हणून परमार्थशास्त्राचा अभ्यास करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की हे आपलं फुल टाईम परस्यूट असलं पाहिजे.